वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी देशासाठी हसत हसत बलिदान देणारा आपल्या मराठी मातीत जन्मलेला शिवराम हरिनारायण राजगुरू. पुण्यातील खेड येथे त्यांचा जन्म झाला. त्यात लहान असतानाच वडिलांचे छत्र हरपले. कुटुंबाची जबाबदारी मोठ्या भावाने निभावली, तर राजगुरू केवळ धोतर, एक शर्ट आणि टोपी घालून खिशात बहिणीकडून उधार घेतलेल्या अवघ्या 2 आण्यासह घराबाहेर पडले. काशीच्या हिंदू युनिव्हर्सिटीत शिक्षणासाठी आले. लहानपणापासूनच त्यांनी इंग्रजांची क्रूरता पाहिली होती. त्यामुळे शिक्षण घेत असताना साहजिकच त्यांचा ओढा क्रांतिकारकांकडे वाढला. त्यांनी इथे लाठी, दांडपट्टा, मल्लविद्या यांसारख्या गोष्टींचे प्रशिक्षण घेतले. तसेच संस्कृतमध्ये देखील ते निष्णात होते. याच दरम्यान त्यांची भेट चंद्रशेखर आझाद यांच्याशी झाली. आझादांच्या विचारांनी आणि व्यक्तिमत्वाने राजगुरूंवर छाप सोडली. पुढे आझादांसोबत हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशनमध्ये सहभागी होणं राजगुरूंच्या आयुष्याला कलाटणी देणारं ठरलं. कारण इथेच त्यांची भेट भगतसिंग आणि सुखदेव यांच्याशी झाली. अगदी कमी काळातच त्यांच्यात घट्ट मैत्री झाली. तिघेही देशप्रेमाने भारलेले युवक. लाला लजपतराय यांच्या मृत्यूचा सूड घ्यायचं त्यांनी ठरवलं आणि 17 डिसेंबर 1928 रोजी राजगुरू आणि भगतसिंग यांनी पोलीस अधिकारी जॉन सॉन्डर्सचा खून केला. या घटनेने इंग्रजांचा थरकाप उडाला. इंग्रजांच्या माजाला त्यांनी तडा दिला होता. या हत्या प्रकरणात या तिघांना अटक झाली आणि फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. 23 मार्च 1931 रोजी भगतसिंग, सुखदेव आणि केवळ 22 वर्षाच्या राजगुरू यांनी हसत हसत Inquilab Zindabad म्हणत फासावर हौतात्म्य पत्करले. वयाच्या 22व्या वर्षी जिथे तारुण्य सुरू होते, अशा वयात देशासाठी प्राण अर्पण करणारा हा Maharashtra चा सुपुत्र. आज त्यांच्या खेड या जन्मगावाला राजगुरुनगर नाव देण्यात आलंय. त्यांचा राजगुरू वाडा आजही त्यांच्या स्मृतींना उजाळा देतोय. त्यांचे हे बलिदान आपल्याला सदैव प्रेरणा देत राहील. त्यांच्या स्मृतीला the better India मराठीचा सलाम.